गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाने वाशी जुहूगाव परिसरात मसाज पार्लरच्या नावाखाली सुरू असलेल्या एका मोठ्या वेश्या व्यवसायाच्या अड्ड्याचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पोलिसांनी 6 महिलांची सुटका केली आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पृथ्वीराज घोरपडे यांना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली होती. जुहूगाव येथील अपर्णाज सलून आणि स्पा येथे मसाजच्या नावाखाली महिलांकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करून घेतला जात आहे. यासाठी आरोपी प्रतिग्राहक 6000 रुपये घेत होते. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचला आणि एका बनावट ग्राहकाला सलून आणि स्पामध्ये पाठवले. बनावट ग्राहकाने दिलेल्या सांकेतिक इशाऱ्यानंतर पोलीस पथकाने तात्काळ लॉजवर छापा टाकला. छाप्यादरम्यान त्या ठिकाणी 6 महिला वेश्यागमनासाठी ठेवलेल्या मिळून आल्या. पोलिसांनी स्पाची महिला मॅनेजर असीमा रॉबिन घोष आणि तिचा पार्टनर नर आलम शेख यांना ताब्यात घेतले. या दोघांनी संगनमत करून बॉडी मसाजच्या नावाखाली महिलांना कामाला ठेवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतल्याचे उघड झाले. बनावट ग्राहकांकडून त्यांनी व्यवसायाचा मोबदला म्हणून 6000 रुपये स्वीकारले होते. पोलीस पथकाने आरोपींविरुद्ध वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याची पुढील तपास वाशी पोलीस करत आहेत.